नमस्कार, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काजूकतली. त्यासाठी मी इथे मोठी वाटी भरून काजू घेतलेले आहेत. त्याची आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. इथे वेलची पावडर आहे, अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी साखर आणि 2-3 चमचे तूप घेतलं आहे. चला तर आपण करायला सुरुवात करूया. प्रथम आपण काय करूया, काजूची पावडर करून घेऊया. हे पहा, पावडर मी करून घेतलेली आहे. आता आपण हे चाळून घेऊया आणि पुन्हा मोठे राहिलेले काजू तुकडे असतील ते आपण परत एकदा फिरवून घेऊया मिक्सरला. हे पहा, चाळून झालंय. आता हे पहा, खाली पावडर पडली आहे आणि हे मोठे राहिलेले काजूचे तुकडे आहेत, हे परत आपण मिक्सरला लावून फिरवून घेऊया. मी हे फिरवून घेते तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता आपली काजूची पावडर तर तयार झाली आहे. हे दूध टाकून घ्यायचं आहे. आटवलेलं दूध आहे त्यामुळे जास्त आटवायची गरज नाही. आणि साखर टाकून घेते. आता ही साखर याच्यामध्ये सगळी विरघळून घ्यायची. हे पहा, दूध आपलं आटून घट्ट झालेलं ते तसं दूध होतं आणि आता मी त्याच्यामध्ये साखर विरघळून घेतलेली आहे. हे पहा, आता याचा पाक झालेला आहे असं छान. आपण आता ही काजूची पावडर याच्यामध्ये टाकून घेऊया आणि पावडर टाकून झाली की लगेच लगेच असं हलवून हे मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया आणि हे सारखं हलवत राहायचं आपल्याला, हे असं सोडून द्यायचं नाहीये, नाहीतर मग खाली काजू लागण्याची शक्यता असते, करपण्याची शक्यता असते. वेलची पावडर टाकली. यात तुम्ही रोज इसेन्स सुद्धा वापरू शकता. हे होतंय तोपर्यंत आपण पोळपाटाला तूप असं लावून घेऊया आणि लाटण्याला सुद्धा लावून घ्यायचं आहे. हे पहा, आता याचा असा गोळा तयार व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणजे आता हे आपलं शिजून होत आलं आहे. हे पहा, हे असा गोळा होतो. हा गोळा झाला चांगला थोडासा, आणखी मला 2 मिनिटं हे करावं लागेल. असा थोडासा घट्ट गोळा झाला की आपल्याला लगेच तूप लावलेल्या पोळपाटावर टाकून घेऊन लाटून घ्यायचं आहे. ही सर्व प्रोसेस आपल्याला गॅस एकदम मंद ठेवूनच करायचा आहे. गॅसची वात अजिबात वाढवायची नाही, गॅस मोठा करायचा नाही. हे पहा, आता इकडं कडेला असं चिकटायचं पण कमी झालं.
हे झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि असा गोळा सगळा आपल्याला याच्यावर काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला पटकन वेळ न वाया घालवता असं लाटून घ्यायचं आहे. हे अशी गोळी हातात होती आपल्या, म्हणजे हे परफेक्ट झालेलं आहे असं समजायचं. आता आपण याचे कट करून वड्या पाडून घेऊया. तर हे पहा, आपली काजू कतली तयार झालेली आहे. मस्त वड्या पडल्यात अशा छान. मी याला चांदीचं वर्क वगैरे काही लावलेलं नाहीये, साध्याच ठेवलेल्या आहेत. हे पहा, माझी काजू कतली तयार झाली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.